जागतिक धम्म परिषद, तथागत भगवान बुद्धाच्या अस्थि दर्शनाची सुवर्ण संधी. सविनय जय भीम. मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात अमरावती शहरात होऊ घातलेल्या जागतिक स्तरावरील धम्म परिषदेबाबत. बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार व्हावा, सोबतच धम्म कार्याबरोबरच धम्म आचरणाचे प्रसारण करणारी एक लोक अभिमुख रजिस्टर्ड ट्रस्ट म्हणजेच परियत्ती फाउंडेशनच्या मार्फत जागतिक धम्म परिषद अमरावती नगरीत आयोजित करण्यात आली आहे. अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेणाऱ्या सदर धम्म परिषदेत विविध राष्ट्रातील विद्वान, अभ्यासू, प्रज्ञावंत, थेरो, महाथेरो सोबतच विविध देशातील धम्मज्ञानी, विविध देशातील पूज्य भिक्खू संघ, हजारो धम्म अनुयायी उपस्थित राहणार आहेत. लगातार तीन दिवसीय चालणाऱ्या जागतिक धम्म परिषद अनेक समित्या याकरिता गठीत करण्यात आल्या असून विविध सत्रात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. दिनांक बावीस, तेवीस, चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अमरावती बडनेरा रोडवरील विस्तीर्ण मैदानात नैवेद्यम मंगलमजवळ अमरावती नगरीत संपन्न होत आहे. दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता धम्म ध्वजारोहण पूज्य भदंत ज्ञानज्योती ताडोबा चंद्रपूर यांच्या हस्ते. धम्म परिषदेचे उद्घाटन दिनांक बावीस डिसेंबर रोजी आदरणीय भीमराव आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि राष्ट्रीय कार्य अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा. दिनांक बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी भिक्खू संघाची वंदना, धम्मदेशना व परित्राण पाठ रात्री बारापर्यंत. दिनांक तेवीस डिसेंबर सकाळी साडेआठ वाजता प्रतिमेचे पूजन, नंतर धम्मदेशना होणार आहे. दिनांक चोवीस रोजी विशेष आकर्षण, भगवान बुद्धांच्या मूळ अस्थिचे सर्वांना वंदन करता यावे यासाठी श्रीलंका येथील भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये भगवान तथागताच्या मूळ अस्थि कलश आणण्यात येत आहे. या सर्वांचा अस्थि दर्शनाचा सर्व उपासक उपासकांनी लाभ घ्यावा व संध्याकाळी कडूबाई खरात यांच्या सुश्राव्य बुद्ध भीमगीताचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन, अशा प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.